श्री स्वामी समर्थ. ओढ स्वामी सेवेची या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. दर पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजन करत असतो. पौर्णिमा तिथी ही दिनांक बुधवारी पाच तारखेला सूर्योदय ते सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. त्यामुळे श्री सत्यनारायण पूजन बुधवारी सायंकाळी प्रदोष काळात करावे. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या आधी पंचेचाळीस मिनिटे आणि सूर्यास्तानंतरची पंचेचाळीस मिनिटे म्हणजे हा काळ म्हणजे प्रदोष काळ होय. या प्रदोष काळात केलेले कोणतेही पूजन अत्यंत फलदायी ठरते. पौर्णिमा भगवान विष्णू, लक्ष्मी माता, कुलदेवीच्या सेवेचा दिवस असतो. सत्यनारायण पूजा प्रदोष काळातच करावी. बाकी सर्व बाकी सर्व सेवा अध्यायानंतर वाचू शकता. आज दर पौर्णिमेला केला जाणारा सत्यनारायण घरच्या घरी कसा करावा हे बघायचं आहे. कमी खर्चामध्ये कमी साहित्यामध्ये आपल्याला हा सत्यनारायण करता येतो. सत्यनारायण पूजेसाठी गुलाबजल, अत्तर एक प्लेट, नैवेद्यासाठी साखरेच्या तीन आणि शिऱ्याची एक वाटी, गंध, अक्षता, हळदी कुंकू, तुपाचा दिवा, पाणी, कापूर, एक नारळ, विडा, पान, सुपारी, यंत्र असेल तर घ्यावे, हात पुसण्यासाठी कापड, धूप, फळे, सत्यनारायणाचा फोटो, गोमूत्र, विड्याची पाने, तुळस, श्रीकृष्ण बालकृष्णाची मूर्ती, तीन सुपाऱ्या, शंख, घंटी, थोडेसे गहू, फुले, तामणात तांदूळ भरून घ्यावे, सत्यनारायणाची पोती, कापड, दोन तांबे, पाण्याने भरलेली दोन कलश, रांगोळी आणि आपल्याला आंब्याच्या डहाळ्या लागणार आहेत. सर्वप्रथम ज्या जागी पूजा करणार ती जागा स्वच्छ गोमूत्र, गुलाबजल, पाणी शिंपडून स्वच्छ पुसून घ्यावी. पुसून झाल्यानंतर रांगोळी काढावी. रांगोळी काढून झाल्यानंतर त्यावरती पाट किंवा चौरंग ठेवावा. इथे मी एक स्टँड वापरले आहे कारण पूजा करताना मागे फोटो दिसत नाही. पाटावरती एक शुभ्र पांढरे वस्त्र अंथरायचे आहे. वस्त्र अंथरून झाल्यानंतर चौरंगाला, पाटाला आपल्याला आंब्याच्या डहाळ्या लावायच्या आहेत. पूजेला सुरुवात करण्याआधी धूपदीप प्रज्वलित करून घ्यावा. दिव्याची पूजा करावी. नंतर सत्यनारायणाचा फोटो स्वच्छ पुसून त्याला अत्तर लावून परत पुसून घ्यावे. फोटोतील सर्वांना गंध लावावा, स्त्रियांना हळद कुंकू लावावा व फोटो ठेवावा. त्यानंतर शंखाची पूजा करून घ्यावी. शंखाला फक्त गंध लावावे. शंखावरती अक्षता अर्पण करू नये. शंखात पाणी भरावे. तसेच घंटीची पूजा करून घ्यावी. पाटाच्या मधोमध थोडेसे गहू ठेवून त्यावरती पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशामध्ये पाच विड्याची पाने घालायची आहेत.
विड्याची पाने ठेवल्यानंतर तांदळाने भरलेले ताम्हण त्याच्यावरती ठेवायचे आहे. ताम्हण ठेवून झाल्यानंतर आपल्याला बाळकृष्णाची पूजा करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून अकरा वेळा किंवा पुरुष सुक्त म्हणून एकदा अभिषेक करावा. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी. नंतर ताम्हणाच्या मधोमध मूर्ती ठेवावी. त्यानंतर कलशासमोर विड्याची जोड पाने मांडावी तीन. आपण आत्ता मांडलेल्या सुपारी अशी नावे लिहून ठेवायची आहेत, कारण पुढच्या वेळी वापरताना मिक्स होत नाही. दर पौर्णिमेच्या सत्यनारायणाला आपल्याला ह्याच सुपाऱ्या वापरायच्या आहेत. सर्व विड्याच्या पानांवरती गहू किंवा तांदळाची थोडी थोडी रास ठेवावी. पहिल्या पानावरती आपल्या उजव्या हाताला गणपतीची सुपारी मांडावी, मध्ये कुलदेवीची सुपारी मांडावी व आपल्या डाव्या हाताला वरुण देवतेची सुपारी मांडावी. श्रीयंत्र, लक्ष्मी किंवा कुलदेवीचा टाक असेल तर आपल्या उजव्या हाताला तोही ठेवावा. त्याच्यावरती आधीच कुंकुमार्चन करून ठेवावे. एक नारळ ठेवावा. नारळावरती विड्याची दोन पाने ठेवून खारीक, सुपारी, बदाम आणि यथाशक्ती दक्षिणा ठेवावा. फळे असतील तर तीही ठेवायची आहेत. नंतर सत्यनारायण पोथीची पूजा करायची आहे. ही पोथी तुम्हाला स्वामी समर्थ केंद्रात मिळून जाईल. थोडेसे पाणी शिंपडून पाण्याने स्वच्छ पुसून घ्यावे. त्यानंतर पोथीला गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करावी. पोथीला नमस्कार करावा. या पोथीमध्ये साहित्य काय काय लागते, मांडणी कशी करावी ही सर्व माहिती दिलेली आहे. सर्वात आधी मंगल तिलक करावा. पुरुषांनी कपाळाला अष्टगंध आणि स्त्रियांनी हळदी कुंकू लावावे. तिलक लावताना ओम भद्रम कर्णेभिः हा मंत्र म्हणावा. त्यानंतर एका कलशात पाणी घेऊन त्यामध्ये गंध, अक्षता गंध अक्षता हळदी कुंकू, फुले टाकायचे आहेत. कलशावरती उजवा हात ठेवून सप्तनद्यांचे स्मरण करायचे आहे. कलश देवताभ्यो नमः सकल पूजा आरती गंधाक्षता पुष्पाणी समर्पयामी म्हणावे. नंतर कलशाला नमस्कार करावा. पूजेतील शंखातील थोडे पाणी कलशात मिक्स करावे. त्यानंतर गणपतीची पंचोपचार पूजा करावी. सर्वप्रथम गंध लावावे, नंतर अक्षता अर्पण कराव्यात, हळदी कुंकू अर्पण करावा, फुले अर्पण करावीत. नंतर धूप ओवाळावा तीन वेळा, तीन वेळा दिवा ओवाळावा.
विड्यासमोर एक भरीव मंडल करून त्यावरती साखरेचा किंवा खडी साखरेचा नैवेद्य ठेवावा. गणपतीला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळस ठेवू नये. गायत्री मंत्र म्हणून नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवावे. त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा म्हणून नैवेद्य अर्पण करावा. अशाच प्रकारे परत एकदा नैवेद्य दाखवून नमस्कार करावा. त्यानंतर मधल्या सुपारीची म्हणजे कुलदेवीची गंध, अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करून पूजा करायची आहे. प्रत्येक वेळी ओम श्री कुलदेवताय नमः गंधम समर्पयामी, ओम श्री कुलदेवताय नमः अक्षताम समर्पयामी असे म्हणायचे आहे. त्यानंतर तीन वेळा धूप ओवाळावा, तीन वेळा दीप ओवाळावा. सुपारीच्या समोर पाण्याचे मंडल करून त्यावरती खडी साखर किंवा साखर ठेवावी. त्यामध्ये एक तुळशीपत्र ठेवावे. एक तुळशीपत्र हातात घेऊन गायत्री मंत्र म्हणून तीन वेळा फिरवावे. त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असा म्हणून नैवेद्य दाखवावा. अशीच कृती परत एकदा करावी व नमस्कार करावा. त्यानंतर वरुण देवाची पूजा करावी. ओम श्री वरुण देवताय नमः विलेपनार्थी चंदनम समर्पयामी, अक्षताम समर्पयामी. हळदी कुंकू फुले अर्पण करून तीन वेळा धूप ओवाळायचा आहे, तीन वेळा दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर विड्याच्या समोर भरीव मंडल करून चौकोनी त्यावरती साखर ठेवायची आहे. गायत्री मंत्र म्हणून एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. त्यानंतर हातात एक तुळशीपत्र घेऊन तीन वेळा नैवेद्याभोवती फिरवायचे आहे गायत्री मंत्र म्हणत. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून दोन वेळा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नंतर आपल्याला बालकृष्णाची पूजा करायची आहे. ओम श्री बालकृष्ण देवताभ्यो नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी असे म्हणून गंध लावावे. अक्षता, हळदी कुंकू, फुले अर्पण करावी. तुळशीपत्र अर्पण करावे. पंचोपचार पूजा करताना काय काय म्हणावे हे सर्व पोथीमध्ये दिले आहे. त्यानंतर तीन वेळा धूप ओवाळावा, तीन वेळा दीप ओवाळावा. धूप दीप ओवाळून झाल्यानंतर पाणी न घालता दुधामध्ये केलेला शिऱ्याचा नैवेद्य आपल्याला मंडल करून ठेवायचा आहे. नैवेद्यावरती एक तुळशीपत्र ठेवावे गायत्री मंत्र म्हणून. नंतर एक तुळशीपत्र हातात घेऊन गायत्री मंत्र म्हणून नैवेद्याभोवती तीन वेळा फिरवायचे आहे. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असे म्हणून दोन वेळा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. सर्व पूजा झाल्यानंतर एक ते पाच अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. अध्याय छोटे आहेत, वाचून लगेच होतात. अध्याय वाचताना घरातील सर्वांनी श्रवण करावे. अध्याय वाचून झाल्यानंतर घरी जो केलेला अन्नाचा नैवेद्य असेल तो आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर सत्यनारायण देवाची आरती करायची आहे.
जन्म देण्याचे काम ब्रह्मदेव करतात व जन्म ते मृत्यू पालनपोषण विष्णू करतात. मृत्यूनंतर भगवान शंकर आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य करतात. आपल्या घरात पुरेसे अन्न न मिळणे, आर्थिक अडचणी, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च होणे, घरात पैसा आला की त्याला वाटा फुटत जाणे, या सर्वांवर उपाय म्हणजे पौर्णिमेचा सत्यनारायण. सतत बारा पौर्णिमेनंतर वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात. आपल्या घरातील अन्नधान्याची पालन पोषणाची जबाबदारी विष्णूकडे असते. विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन केली तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. धनधान्याला बरकत येते व घरात सुख शांती आनंदी प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. सत्यनारायणाच्या पूजेने वास्तूचा दोषही नाहीसा होतो. बाराच पौर्णिमा पूजन केले पाहिजे असे काही नाही, तुम्ही कायमही करू शकता. सर्व आरती पूजा आटपल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती उचलून घ्यायची आहे. तसेच पूजेतील श्रीयंत्रही आपल्याला उचलून घ्यायचे आहे. त्यानंतर हातात अक्षता घेऊन यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय पार्थिवा इष्टकामना सिद्धार्थ पुनरागमनायचे म्हणून तिन्ही सुपाऱ्यांवरती तसेच कलशावरती आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत. अक्षता टाकल्यानंतर तिन्ही सुपाऱ्या उत्तरेकडे सरकायच्या आहेत. अशा प्रकारे पूजेचे उत्तर पूजन आपल्याला करायचे आहे. शिऱ्याचा नैवेद्य फक्त घरच्या लोकांनीच खावावा, बाहेर कुणालाही देऊ नये. जरी घरी पाहुणे आले असतील तरीही त्यांना हा शिऱ्याचा प्रसाद देऊ नये. दुसऱ्या दिवशी पाणी तुळशीत ओतावे, पानं फुलं निर्माल्यात टाकावी, नारळाचा प्रसाद करावा. गहू तांदूळ पूजेमधील जे काही धान्य आहे ते आपल्या धान्यामध्ये मिक्स करावे. गणपती, कुलदेवी आणि वरुण देवतेची सुपारी सेपरेट सेपरेट नावं लिहून ठेवावी. पुढच्या पूजेलाही आपल्याला तीच वापरायची आहेत. उरलेले पूजेतील गहू तांदूळ त्या त्या धान्यात मिसळल्यामुळे धान्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होतात. कारण जेव्हा आपण धान्य दुकानातून आणत असतो त्यावेळी अनेकांचे हात नजर त्या धान्यावर पडते, त्याचे दोष धान्याला लागतात. त्याचे दोष नाहीसे करण्यासाठी हा पौर्णिमेचा सत्यनारायण अवश्य करावा.